शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी मारत आहे पावडर. घरात स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर. तर बघा आम्ही कुठं जाणार आहे, नक्कीच पुढे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. आणि मला पावडर मारून घ्यायची होती लवकर, तर थोडी अर्धी काल मारली होती, अर्धी बाकी होती. मग मिस्टर बोलले आपण एवढी मारून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण जाऊ. तर मग चला एवढी पावडर मारून व्हिडिओ बघत राहा स्किप न करता, की आम्ही कुठं गेलो आणि काय केलं. तर आम्ही चाललो आहे सप्तशृंगी गडावर. खूप दिवसापासून वणीला जायची इच्छा होती, मग आम्ही टाईम काढून मग निघालो. थोडा उशीर झाला होता, बारा वाजले. तर वणीच्या गडावर जायला सुरुवातच झाली. मस्त बघा असं सुंदर असं धरण आलं रस्त्याने, तर छान असं वाटतंय. थांबायचं होतं आम्हाला तिथं थोडंसं बघायला, पण मग पोरगी झोपली होती मांडीवर, त्यामुळं तिथं आम्हाला थांबता नाही आलं. आणि सासूबाईला पण म्हटलं चला आमच्यासोबत वणीचं दर्शन घेऊ, पण नेमके त्यांची आई वारून आत्ताशी महिना झाला ना, त्यामुळे त्या कुठंच येत जात नाही. त्या बोलल्या तुम्हीच जाऊन या. आणि शेतकरी कसं असतं, आपण म्हणतो जाऊ द्या वावरात काम आहे, वावरात काम आहे, आज नाही उद्या जाऊ, आज नाही उद्या जाऊ, असं करता करता बरेच दिवस निघून जात्या. पण सप्तशृंगी गडावर जाण्याचा एक आनंदच असतो मस्त. आणि बघा किती छान असं वातावरण आहे. तर दादू मागं बसलेला होता, मग त्यांनी ती व्हिडिओ काढली. बोलला आई तू माझ्याकडे दे फोन, मी काढतो. आणि छान अशी त्यांनी बघा डोंगरांची मस्त गडाची व्हिडिओ काढली छान. आणि नवरात्रामध्ये खूप गर्दी असती, चैत्र पौर्णिमेला खूप गर्दी असती. मला वाटलं आता मोकळं असेल, मंगळवार बघून गेले होते मी, म्हटलं आता गर्दी नसेल, पण तिथं गेल्यावर बघितलं का खूप रांगा होत्या, खूप गर्दी. आणि मग ऊन पण खूप पडलं होतं, त्यामुळं मग आम्ही लिफ्टने गेलो होतो. तळ्यामध्ये तिथं आंघोळी केल्या आणि नंतर आम्ही दर्शनाला वरती गेलो. आणि छान असं वातावरण होतं आणि त्याच्यामुळे उन्हाचं पण काही भासत नव्हतं. आणि मोठी गाडी घेतल्यापासून पहिल्यांदाच आम्ही वणीला गेलो, अजून गाडी घेऊन पण कधी वणीला गेलो नाही. तर चला म्हटलं दर्शन पण घेऊन येऊ आणि मुलांना पण थोडंसं बाहेर फिरायला नेऊ. आणि तर तिथंच आम्हाला खूप वेळ होऊन गेला. अडीच वा अडीच वाजता तर आम्ही वणीच्या गडावर पोचलो. त्याच्यानंतर मग तळ्यावर आंघोळी, मग दर्शनाला रांगा, खूप गर्दी होती. आणि प्रत्येक भाविकाला आतुरता असते देवीच्या दर्शनाची, त्याच्यामुळं गर्दीही राहणं हेच आहे. आणि खरं दर्शन पण नवरात्रामध्ये खूपच छान असतं, तेव्हा देवीचं रूप खूप खूपच खुललेलं असतं. आणि नवरात्रात पण आम्ही जात असतो, पण मग एक दीड वर्षा म्हणजे दोन वर्षापासून आम्ही गेलो नाही, नाही तर आम्ही जात असतो. मुलं लहान आहे त्यामुळं थोडंसं रांगेमध्ये लागायला पण त्रास होतो ना, त्याच्यामुळं. बघा किती सुंदर असं वातावरण आहे, केवर बघत राहावं असं होतं वणीच्या गडावर गेलं का.
तर आम्ही पोचलो इथं, तळ्यावर आलो आहे. आता तळ्यावर जाऊ म्हटलं, तिथं एका ठिकाणी सावली बघून थांबू आणि मुलांना थोडंसं आंघोळ घालू, आपण पण करू आणि मग दर्शनाला जाऊ. तर आमचं आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे वरती दर्शनाला जायचं आहे आम्हाला. आणि तर तिथं जिथं गाडी लावली तिथूनच पूजेचं सामान खरेदी केलं, कारण तिथं ना आपण चपला पण काढू शकतो आणि गाडी पण लावू शकतो पार्किंगला, त्याच्यामुळे पार्किंगचे पैसे नसतात फक्त. तर तिथं पार्किंगचे पैसे नसतात, पण मग पूजेचं सामान खरेदी करायला लागतं. तर तिथून आईला चोळी पातळ घेतलं मस्त वणीच्या आईला, आणि दादूला थोडी भूक लागली होती, त्याला थोडा तिथं नाश्ता करायला थांबलो आम्ही. मग ते बोलले तुला उपवास आहे, तुला पण काहीतरी घे, मग थालीपीठ. तर आम्ही इथे थोडा थोडा नाश्ता करून घेतला आणि मग आता आम्हाला जायचं आहे दर्शनासाठी. पण मग आमची भक्ती काय ऐका ना, बाहुली घ्यायची, प्रस घ्यायची चालू होतं. दादूला ते दुर्बीण घ्यायचं होतं, कडं घ्यायचं होतं. मग त्यांना आधी वस्तू घेऊन दिल्या म्हणजे पोरं पण शांत राहत्या. आणि भक्ती बघा कशी प्रस घेऊन मस्त दाखवते सगळ्यांना. आणि तिला प्रस खूप आवडते, घरी पण माझी प्रस मोठी प्रस घेते, मग त्यामुळे मी तिला आता छोटी घेते.
आम्ही चाललोय मस्त दर्शनाला आणि भक्ती बाका रोड राहिली, लिफ्टनी जायचंय आम्हाला, वरती जायचं मस्त.
तर भक्ती थोडा त्रास देत होती तिला ना, झोप आलेली होती वाटतं ना, त्यामुळे ती थोडी रडत होती. तर आता आम्ही चाललोय मस्त दर्शनाला. आणि हे एक चांगलंच लिफ्ट म्हणजे हे आपल्यासाठी नाही, नवतरण्यांसाठी, म्हाताऱ्या माणसासाठी खास चांगली गोष्ट आहे ही. पण छोट्या छोट्या मुलांसाठी पण चांगले, त्यामुळे आम्ही मुलांना घेऊन लिफ्टनी, नाही तर आम्ही लिफ्टनी कधीच जात नाही, आम्ही पायऱ्यांनीच जातो. आणि पायऱ्यांनीच छान वाटतं देवीच्या दर्शनासाठी, एक आतुरता मनात खूप छान. तर आम्ही पोचलो वरती आणि खूप रांगा होत्या. आता आम्ही लाईनीत उभं राहिलो आणि भरपूर बघू शकता खूप गर्दी, कारण मंगळवारी हे खूपच गर्दी असते वणीला. वणीला जा, कोणत्या पण देवस्थानाला जा, मंगळवार हा दिवस चांगला असतो, त्यामुळं खूपच गर्दी असते. आणि थोडंच अंतर राहिलेलं होतं, तर आता देवीचं रूप दिसतंच आहे आम्हाला बघा, मस्त असं सुंदर असं देवीचं रूप खुललं आहे. आणि भक्ती पण आता त्रास द्यायची कमी झाली होती, मस्त हसत होती आणि माझ्या कड्यावर होती, मग तिच्या पप्पाकडे गेली आणि बघा मस्त मस्ती करून राहिली. नाही तर मुलं लहान खूपच त्रास देतात, पण आमची भक्ती एवढी पण आम्हाला त्रास देत नाही, मस्त हॅप्पी हॅप्पी दिसत होती. तर झालं आमचं दर्शन आणि आता आम्ही आलो आहे लिफ्टने खाली. आणि तिथं दर्शन घेताना काही बाकी व्हिडिओ काढता येत नाही, आपल्याला पण बरं वाटत नाही एवढं देवांचं दाखवायचं, त्यामुळं आमचं व्यवस्थित दर्शन असं. आणि भक्तीला असं वाटलं का रात पाळण्याची, ती बोलती पप्पा रात पाळणा रात पाळणा, तिला रात पाळणंच वाटायचं, छान वाटायचं लिफ्टने असं खाली यायला मस्त. तर निघालो आम्ही घरी यायला आणि रस्त्याने बघितले अशी मस्त माकडं बसलेले होते. वणी म्हटलं का माकडं तिथं राहताच. आणि बघा गाडीवर पण एक माकड बसलेलं होतं.
आणि भक्ती माकडांची मजा पाहता पाहता झोपी पण गेली आणि छान असं दर्शन झालं. आता चाललो आहे आम्ही आता घराच्या रस्त्याला आणि अजून एका ठिकाणी जायचं होतं दिंडोरी केंद्रात. तर महाराजांचं केंद्र केंद्र जवळ आहे, तर म्हणलं चला तिथं पण दर्शन घेऊ. पण तिथली व्हिडिओ काय मी काढली नाही आहे, कारण उशीर झाला होता आणि आरतीचा पण टाईम झाला होता, त्यामुळं मग तिथं आम्ही व्हिडिओ वगैरे काही काढली नाही. पण जाताना आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं दिंडोरी केंद्रात आणि मस्तपैकी मग नंतर घरी गेलो. तर इथं दिंडोरीमध्ये दर्शन वगैरे झालं आणि त्याच्या पुढंच लगेच रस्त्याने सुखसागर म्हणून एक हॉटेल आहे, छान असं तिथं जेवण मिळतं. तर म्हटलं चला आज जाऊ जेवू हॉटेलमध्ये, पोरांना पण नेऊ आणि सासू सासरे घरी होते तर मग त्यांना पण घरी घेऊन जायचं होतं पार्सल. मग त्यामुळं आम्ही तिथं पटपट जेवण करून मग तर हे सुखसागर भ मस्त मोठं हॉटेल आहे छान. आणि दादूने तिथं व्हिडिओ काढले आमची, म्हटला आई हॉटेल ग लय भारी आहे, सजवलेलं लाईटिंग भारी, त्याला आवड आहे अशी व्हिडिओ काढायची ना कुठं गेलं का. मग त्याने मस्त अशी व्हिडिओ काढली आमची, नाही तर सतत कॅमेरा मला धरायला लागतो. आणि मस्त बघा ना बाहेर पण वातावरण छान होतं आणि थकलो होतो, त्यामुळं म्हटलं घरी जायचं आणि स्वयंपाक केव्हा करायचा. मग एक आयडिया करू, जेवण पण करू आणि घरी पण आजी बाबांना पार्सल घेऊन जाऊ. तर चला व्हिडिओ बघत राहा की स्किप न करता. तर झालं आहे जेवण, आता आम्ही उठलो जेवणावरून. आणि बघा पोरांची मस्ती, घरी निघायचं भक्तीची प्रस बघा चालली हळूहळू हात धुवायला. आणि भक्ती इतकी छान तिथं मस्त तिची तिच्या हाताने जेवण करत होती. आणि मी तिला सवयच तशी लावली, मी तिला हाताने जास्त खाऊच घालत नाही, ताटलीमध्ये वाढून देते, बाई खाय तू, सांडलं तरी चालेल पण तूच खायचं. मग तिला आम्ही घरी पण कोणाच्या हाताने आवडत नाही, स्वतःच द्यायचं काला करून किंवा थोडेसे असे छोटे छोटे पोळीचे तुकडे करून द्यायचे आणि ती हाताने जेवण करते.
ती इकडे बघ ना, घरी जायचं. आता आम्ही चाललोय घरी आणि आजी बाबासाठी पार्सल घेतलं, म्हणजे सासऱ्यांसाठी पार्सल घेतलं, कारण त्यांना अजून जेवण करायचंय. आम्ही जेवण करून चाललोय, टाइम झाला होता, मग आम्ही आज हॉटेललाच जेवलो आणि आमचे आजी बाबा आहे घरी, त्याच्यामुळं त्यांना पण आम्ही घेऊन चाललेलो आहे पार्सल. आता आम्ही घरी जाऊन मस्त झोपून घेतो. तर भेटू परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.